श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. सूर्य यंत्र घरात ठेवल्याने चमकते नशीब. सूर्ययंत्राचा संबंध सूर्याच्या ऊर्जेशी जोडलेला असतो. सूर्ययंत्रामध्ये सूर्यग्रहाची सर्व वैशिष्ट्ये आहेत. सूर्य यंत्र घरात ठेवल्याने तुमचे नशीब मजबूत होते आणि नोकरी, व्यवसायात प्रगती होते. चला तर जाणून घेऊया सूर्ययंत्र म्हणजे काय आणि त्याचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो. सूर्याला पृथ्वीचे जीवन मानले जाते. त्याचवेळी सूर्य नवग्रहांचा राजा देखील आहे. कुंडलीत सूर्याच्या बलामुळे व्यक्तीच्या जीवनात वेगाने प्रगती होते. तिथे त्याच्या नशिबाचे दरवाजे उघडतात. प्रत्येक कामात यश मिळण्यासोबतच जेव्हा सूर्याची स्थिती मजबूत होते तेव्हा व्यक्तीला भरपूर पैसा तर मिळतोच, पण समाजात त्याचा मानसन्मानही खूप वाढतो. सूर्य हा विश्वातील असा एक चमकणारा तारा आहे ज्याभोवती सर्व तारे, ग्रह आणि नक्षत्र फिरतात. पृथ्वीवरील सर्व निर्जीव आणि सजीव वस्तूंवर त्यांच्या किरणाचा प्रभाव पडतो. सूर्यग्रहाच्या शुभ कार्यासाठी घरामध्ये सूर्ययंत्राची विशेष स्थापना करून साधना केली जाते. हे साधन बघूनच फायदा होतो. कुंडलीत सूर्यग्रह अशुभ स्थितीत असल्यास सूर्ययंत्राची उपासना केल्यास लाभ मिळू शकतो.